थोडासा तिखट थोडासा गोडसर लागणारा हा बटाट्याचा चिवडा जसा मार्केटमध्ये मिळतो असाच पांढरा शुभ्र आज आपण अगदी घरच्या घरी तयार करणार आहे. घरच्याच बटाट्यांपासून हा चिवडा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. अजिबात मऊ किंवा लालसर पडत नाही. तर 1 ते 2 महिने हा उपवासाचा चिवडा तुम्ही स्टोअर करू शकता. तर आपण बाहेरून विकत आणण्यापेक्षा अगदी घरच्या घरीच कमी साहित्यात आणि कमी वेळेत हा चिवडा अगदी तयार होतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि असा हा कुरकुरीत आणि छान असा खूप दिवस टिकणारा चिवडा तुम्ही काही वेळातच तयार करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथे चिवडा बनवण्यासाठी 2 मोठेसे इंदुरी बटाटे इथं मी वापरलेले आहेत. आता इंदुरी बटाटे का घ्यायचे बरं, कारण ह्याच्यामध्ये स्टार्चचं प्रमाण कमी असतं, म्हणजे जे सफेद पाणी निघतं ते सफेद पाणी अगदी कमी निघतं. त्याच्यामुळे हे बटाटे मी इथं वापरलेले आहेत. हे बटाटे घेतले की किस आहे तो लालसर किंवा काळपट पडत नाही. तर हे बटाटे व्यवस्थित आपण सोलून घेऊया. बटाटे घेताना असे गोलसर थोडेसे लांबट बटाटे घ्यायचे, म्हणजे त्याचा किस पण अगदी छान असा मोठा मोठा पडतो. तर बटाटे व्यवस्थित ह्याच्या साली काढल्यानंतर हे बटाटे आहेत ते आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. काळपट पडू नये म्हणून किसल्यानंतर हे बटाटे आपल्याला पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. तर 2 बटाट्यांपासून अगदी हा मी किस तुम्हाला बनवून दाखवणार आहे. याचा चिवडा पण अगदी खूप सारा तयार होतो, अगदी प्लेट भरून ह्याचा चिवडा तयार होतो. तर हे बघा, आकाराने हे बटाटे आहेत ते खूप असे मोठे आहेत, त्याच्यामुळे 2च मी इथं वापरलेले आहेत. तर हा बटाटा व्यवस्थित मी धुवून घेतलेला आहे. आता ह्याचा किस काढण्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये मी इथं पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये हा किस आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर रोजची जी आपण किसणी वापरतो त्याच्यापेक्षा अगदी मोठ्या आकाराची, इथं थोडीशा मोठ्या आकाराची किसणी आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे किस पण अगदी मोठासा पडतो आणि तळताना आपल्याला त्रास होत नाही, म्हणजे व्यवस्थित तेलातून आपल्याला बाहेर काढता येतो. बटाटा किसताना जो बटाट्याचा किस आहे तो सरळ पाण्यामध्येच पडला पाहिजे असं भांडं आपल्याला इथं घ्यायचं आहे, कारण बटाट्याचा किस बाहेर असला की तो लगेच लालसर व्हायला सुरुवात होते, काळपट पडायला सुरुवात होते. तर हा पहा, व्यवस्थित किस मी तयार केलेला आहे. अगदी 2 बटाट्यांपासून खूप सारा किस आपण बनवलेला आहे. आता ह्याचं जे सफेद पाणी आहे ते आपल्याला स्वच्छ धुवून काढायचं आहे, कारण ह्या सफेद पाण्यामुळे बऱ्याच वेळेला जो किस आहे तो तेलामध्ये टाकल्या टाकल्या लालसर व्हायला सुरुवात होते. तर 2-3 पाण्याने स्वच्छ मी हा किस धुवून काढलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी पाणी छान असं क्लीन झालेलं आहे, अजिबात ह्याच्यामध्ये सफेद पाणी नाही आहे. तर किस पण अगदी असा मोठा मोठा असा किसला की चिवडा तळताना आपल्याला अजिबात त्रास होत नाही, अगदी तेलातून पटकन असा आपल्याला बाहेर काढता येतो. तर हा किस आहे तो सुती कापडावरती अगदी काही वेळासाठी आपण सुकवून देणार आहे. ह्याच्यामधलं फक्त एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते सुकलं की आपण लगेच चिवडा तयार करायला घेऊया. तर व्यवस्थित हा पसरवून टाकायचा. हा चिवडा बनवणं अगदी सोपं आहे, काही वेळातच तुम्ही तयार करू शकता. बाहेरून विकत आणण्यापेक्षा अगदी घरच्या घरी तुम्ही खूप साऱ्या प्रमाणामध्ये हा चिवडा अगदी बनवून ठेवू शकता. तर हे पहा, 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. ह्याच्यावरचं जे पाणी होतं ते पण व्यवस्थित असं सुकलेलं आहे. आता ह्याचं आपण व्यवस्थित असं तळायला घेऊया. तर एका ताटामध्ये मी काढलेलं आहे आणि छान असं मोकळा मोकळा ह्याचे जे किस आहे तो झालेला आहे. आता जास्तीचा वेळ न घालवता हे आपण तळायला घेऊया.
तर मी इथं अगदी एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती, छान असं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हा किस आपण आता तळायला घेऊया. किस तळताना कडक तेलामध्ये आपल्याला हा किस टाकायचा आहे, म्हणजे लवकर तयार होतो आणि किस अजिबात नरम पडत नाही. तर तुम्ही बघू शकता तेलामध्ये किस टाकलेला आहे. तेलामध्ये टाकल्या टाकल्या अजिबात चमच्याने हलवायचा नाही आहे, अगदी थोड्या वेळाने आपल्याला हा हलक्या हाताने हलवून घ्यायचा आहे. काही वेळातच हा किस तयार होतो. तर तुम्ही बघू शकता अगदी पांढरा शुभ्र छान असा जसा मार्केटमध्ये मिळतो त्याच पद्धतीनं हा चिवडा आहे तो तयार होतो. तर काही वेळातच तुम्ही हा तयार करू शकता. अगदी 2 बटाट्यांपासून हा चिवडा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, खूप सारा तयार होतो. तर या पद्धतीने एकदा हा चिवडा, उपवासाचा चिवडा तुम्ही नक्की करून पहा. आता हा तेलातून आपल्याला व्यवस्थित बाजूला काढून घ्यायचा आहे. उरलेला जो तेलामध्ये शिल्लक आहे तो पण बाजूला काढायचा आहे, नाहीतर मग तो काळा पडत जातो. तर दुसरी बॅच पण अगदी ह्याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहे. तेलामध्ये टाकल्या टाकल्या अजिबात हलवायचं नाही आहे, तर अगदी हलक्या हाताने हा चिवडा आपल्याला हलवून घ्यायचा आहे आणि तेलामधून काढून घ्यायचा आहे. तर हा चिवडा तळताना किंवा कोणतीही गोष्ट तळताना <clears throat> जी कढई आपण वापरतो ती अगदी लोखंडी कढईचाच तुम्ही इथं वापर करा, कारण स्टीलची किंवा दुसरी ॲल्युमिनियमची कढई आहे ती लवकर काळी पडते आणि त्याच्यावरती जे डाग आहे ते तसेच राहतात, कढई व्यवस्थित दिसत नाही. तर चिवडा आपला व्यवस्थित आपण हे किस आहे तो छान असा तळून काढलेला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात लालसर किंवा काळपट पडलेला नाही आहे. छान असा सफेद कलरवरती आपण हा किस तळलेला आहे. ह्या तळलेल्या किसाची अजून चव वाढवण्यासाठी आपण इथं थोडेसे शेंगदाणे आणि थोडीशी मिरची इथं तळून घेणार आहे. तर अर्धी वाटीभर मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तेलावरती छान असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्हाला जर इथं कोणतं ड्रायफ्रूट्स वगैरे आवडत असेल, तुम्ही उपवासाला खात असाल तर ते पण इथं घातलं तरीही चालेल. शेंगदाणे पण छान असे आपले तळलेले आहेत. आता हे शेंगदाणे झाल्यानंतर मी इथं अगदी थोडासा तिखटपणा यावा ह्याच्यासाठी अगदी थोडीशी इथं मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथे मिरची ॲड करा. तर मिरची पण व्यवस्थित आपण तळून काढलेली आहे. आता मिरची तळल्यानंतर मी इथं थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, कारण हा चिवडा मी उपवासासाठी बनवत नाही आहे. तुमच्याकडे जर उपवासाला चिवडा तुम्ही बनवणार असाल, तुमच्याकडे जर कढीपत्ता उपवासाला चालत असेल तर तुम्ही घाला, नाहीतर नाही घातला तरीही चालेल. कढीपत्ता आपण छान असा तळलेला आहे, व्यवस्थित आपण हा कढीपत्ता बाहेर काढलेला आहे. आता हे शेंगदाणे वगैरे जे पण आपण तळलेलं आहे ते आपण आता ह्या चिवड्यामध्ये घालून घेऊया. इथे तुम्ही अगदी तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालून घ्या, म्हणजे काजू, मनुके असतील, बदाम असतील, तुम्हाला आवडत असेल ते इथे घालून घ्या. चिवड्याची टेस्ट अजून वाढते. तर इथे सगळं साहित्य मी घातलेलं आहे. जेवढं आपण तळलेलं होतं ते साहित्य आपण इथे घातलेलं आहे. तर चवीप्रमाणे आपल्याला इथं मीठ पण घालायचं आहे. तर इथं मीठ घातल्यानंतर थोडीशी मी इथं पिठी साखर घातलेली आहे. तर पिठी साखरेमुळे अगदी छान अशी चिवड्याला चव येते. पण तुम्हाला जर गोडसर चिवडा नको असेल तर तुम्ही इथं पिठी साखर म्हणजे साखर नाही घातली तरीही चालेल, पण पिठी साखरेमुळे हा चिवडा आहे तो छान असा टेस्टी तयार होतो. तर व्यवस्थित सगळं साहित्य घातल्यानंतर हा आता आपण व्यवस्थित अगदी हलवून घेऊया.
तर हाताने न हलवता अगदी असा टॉस करून आपल्याला हा चिवडा आहे तो हलवून घ्यायचा आहे. असा व्यवस्थित हलवला की साखर किंवा आपण जी मीठ घातलेलं आहे ते व्यवस्थित अगदी सगळीकडे एकसारखं लागलं जातं. तर हे पहा, छान असा आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. अगदी ह्या पद्धतीत तुम्ही नक्की बनवून पहा, मस्त टेस्टी चिवडा तयार होतो. उपवासाला असू द्या किंवा लहान मुलांना खाण्यासाठी, हलक्या फुलक्या भुकेसाठी हा चिवडा आहे तो तुम्ही अगदी बनवून स्टोअरही करू शकता, अजिबात खराब होत नाही. तुम्हाला ही Recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.